पैठणीमध्येच वेगळे प्रकार आहे. कलर वगैरे भरपूर छान छान कलर आलेले आहे. कपडा पण सॉफ्ट आहे एकदम. हे पण जोडी ऑफरमध्ये चालू आहे. चार हजार जोडी ऑफर आहे. ही पाच हजार जोडी ऑफर आहे. ह्याचे पण एकदम युनिक युनिक कलर आलेले आहे. नेक्स्ट पॅटर्न ह्यो आहे. नमस्कार, Dwarkadas Shamkumar आपले स्वागत आहे. तर हे आपले दुकान एकदम स्टेशनच्या बाजूला आलेले आहे. वैशाली टॉकीज लँडमार्क बिल्डिंगला दुकान आहे. एक नंबर दोन नंबर गाला आहे. तर आपण आता नवीन कलेक्शन बघणार आहे. हे बघा, हे इथे आपण आले की ड्रेसमध्ये भेटेल तुम्हाला. ड्रेस मटेरियलमध्ये वेगळे वेगळे पाचशे, सहाशे, सातशे, आठशे जसे पाहिजे तसे व्हेरायटी तुम्हाला बघायला भेटेल. रेडीमेड वगैरे सर्व तुम्हाला भेटेल. पाचशे, सहाशे, सातशे, आठशे वेगळे वेगळे पॅटर्न तुम्हाला बघायला असे भेटेल. हे बघा, हे कुर्तीमध्ये आता आपण आलेलो आहे काठपदर डिपार्टमेंटला. पैठणी वगैरे हे बघा, पैठणीमध्ये आलेले आहे ऑफरमध्ये. हे तीन हजार जोडीमध्ये पॅटर्न आलेले आहे. नेक्स्ट एक यो पॅटर्न आहे बघा, पैठणीमध्येच वेगळे प्रकार आहे. कलर वगैरे भरपूर छान छान कलर आलेले आहे. कपडा पण सॉफ्ट आहे एकदम, मस्त चालणार पॅटर्न आहे नवीन लुकमध्ये. नेक्स्ट आपण बघणार कांजीवरममध्ये. हे बघा, हे पण जोडी ऑफरमध्ये चालू आहे. चार हजार जोडी ऑफर आहे. हे बघा, कलर वगैरे आहे. एक यो पॅटर्न आहे. हे पाच हजार जोडी ऑफर आहे. ह्याचे पण एकदम युनिक युनिक कलर आलेले आहे. नेक्स्ट पॅटर्न यो आहे पाच हजार जोडी. हे बघा, कांजीवरममध्ये वेगळा प्रकार आहे, झुमका पॅटर्न. हे बघा, ह्याच्यामध्ये पण एवढे कलर आहे. नेक्स्ट एक ही आहे कॉपर सिल्कमध्ये. ही सहा हजार जोडी ऑफरमध्ये कांजीवरम कॉपर सिल्क. आता एक ही ट्रेंडिंगमध्ये चालणारे कॉपरमध्ये भरलेले ब्लाऊजमध्ये पण आहे. हे बघा, हे चार हजार दोनशेचं आहे. फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे याच्यावरती. हे कलर वगैरे आहे याच्यामध्ये. हे एवढे कलर आहेत. एक ही पैठणीमध्ये बनवून घेतलेले पॅटर्न आहे, कलांजली पैठणी सात हजार जोडीमध्ये आणि पूर्ण मोतीचं काम आहे. ब्लाऊज भरलेला आहे एकदम. हे बघा, ह्याचे पण असे वेगळे वेगळे कलर भेटेल तुम्हाला. हे बघा, आपण व्हिडिओमध्ये जे सिलेक्टेड एक एक पॅटर्न आहे ते दाखवतो. बाकी दुकानामध्ये आल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हेरायटी बघायला भेटेल. हे बघा, नेक्स्ट पॅटर्न एक पैठणीमध्ये अजून कोपरमध्ये आलेलं आहे भरलेले ब्लाऊज. हे बघा, लटकन पॅटर्न आहे पूर्ण. हे बघा कलर वगैरे. हां, नेक्स्ट पॅटर्न थांबा, टिश्यू.
नेक्स्ट पॅटर्न आपण बघणार आहे साऊथ सिल्क आणि हेवी भरलेले ब्लाऊज, पूर्ण ब्लाऊजला पण काम केलेलं आहे. हे बघा, एक ब्लाऊज आपण खोलून बघू. हे बघा, हे असे ब्लाऊजला पण पूर्ण काम आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये हे असे कलर वगैरे आहेत. हे बघा, सर्व लाईट डार्क पाहिजे तसे तुम्हाला साऊथ सिल्कमध्ये कलर बघायला भेटेल. हे बघा, सर्व लेटेस्ट चालणारे कलर आहे बघा. नेक्स्ट पॅटर्न आपण बघणार आहे टिश्यू सिल्क. हे बघा, एकदम छोट्या फोल्डमध्ये येईल साड्या, एकदम सॉफ्ट कपडा आहे. हे बघा, याचे पण कलर डिझाईन भरपूर, असं कॅटलॉग पीस भेटेल वेगळे वेगळे, प्रत्येकाची डिझाईन वेगळी, कलर वेगळा. त्याच्यामध्ये एक ही प्रकार आहे टिश्यूमध्येच. हे बघा, याच्यात पण कलर वेगळे वेगळे भेटेल तुम्हाला. हे बघा, हे बघा, एकदम छान छान कलर आहेत. हे तीन हजार जोडी ऑफरमध्ये आहे आणि हे सिंगलमध्ये भेटेल तुम्हाला सतराशे चाळीस रुपयाला. ही एक पॅटर्न आहे फॅन्सी साऊथ सिल्क, पूर्ण असे जरीचं काम आहे आणि डायमंड लावलेले पूर्ण साडीला. असे पदर वगैरे एकदम हेवी लुकमध्ये आहे. ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे ह्याचा आणि ह्याचे कलर पण एकदम छान छान सुंदर कलर आलेले बघा, एकदम लेटेस्टमध्ये. नेक्स्ट पॅटर्न त्याच्यामध्ये एक ही थोडा हेवीमध्ये आलेला अजून. याचा असं लुक येईल, बॉर्डर लुक आणि हे पदर लुक आहे. ह्याचे हे कलर येईल. हे बघा, मोती कलर, सी ग्रीन कलर, पिवळा, छान छान कलर आलेला आहे ह्याच्यामध्ये पण. <clears throat> Next आपण ही बघणार आहे कतान सिल्क, एकदम लेटेस्टमध्ये. हे बघा, पूर्ण लग्नामध्ये जे नवरी वगैरे घालते ते पॅटर्न आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला कमी रेटपासून भेटेल तुम्हाला, तीन साडेतीन चार पाच जसे तुम्हाला पाहिजे तसे. ही एक एक आपण सॅम्पल बघतो व्हिडिओमध्ये, बाकी शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला भरपूर व्हेरायटी बघायला भेटेल. हे बघा, ही एक झलक आहे, बाकी तुम्हाला खजाना बघायचे तर शॉपमध्ये व्हिजिट करावं लागेल. हे बघा, हे पण छान छान पॅटर्न आलेलं, सॉफ्ट सिल्क वगैरे, लाईट डार्क पाहिजे तसे कलर तुम्हाला. सोबर लुक पाहिजे सोबर लुक भेटेल, हेवी लुक पाहिजे हेवी भेटेल. हे बघा, एक टिश्यूमध्ये ही वेगळा प्रकार आलेला आहे टिश्यूमध्ये, एकदम ही पण छान आहे, खूप चालतंय आता पॅटर्न. असे पूर्ण नीम जरी भरलेलं काम पाहिजे तरी भेटेल तुम्हाला, सोबर पाहिजे सोबर भेटेल. हे बघा, एकदम छान छान पॅटर्न आहे. एक ही पैठणीमध्ये बघा वेगळं पॅटर्न आहे, बनारसी कपड्यामध्ये आपण वर्क बनवून घेतलेले आहे, ब्लाऊज भरलेला. हे बघा, ही पंचवीसशे अठ्ठावीसशे हे रेटमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. एकदम छान छान प्रकार आहे, डिझाईन भेटेल, कलर भेटेल, वेगळं वर्क भेटेल. हे बघा, हे पण आहे, ही आहे. ही असे कॅटलॉग पीस आहे, प्रत्येकाची रेट वेगळी आहे, प्रत्येक पीस वेगळा आहे, पॅटर्न वेगळा आहे. बघा, एक तो पण फुल ट्रेंडिंगमध्ये चालणार पॅटर्न बघा, एकदम लेटेस्टमध्ये चालणार. हे पूर्ण बॉर्डर लुक आहे आणि ह्याचा यो ब्लाऊज आहे बघा, एकदम भरलेला हेवी आरी वर्कचा ब्लाऊज आहे. एक नेक्स्ट पॅटर्न आपण हे पण बघू. याचा ब्लाऊज वगैरे बघा, एकदम सुंदर काम केलेलं आहे. हे बघा, हे याचा पदर आलाय आणि अशी साडी येईल टोटल. नेक्स्ट पॅटर्न एक अजून आहे बघा, लाईट कलरमध्ये आहे. हे बघा, यो ब्लाऊज आहे, याचा पदर आहे आणि असे पूर्ण भरलेली साडी आहे. हे आपण काम करून घेतो, बाकी तुम्हाला पाहिजे प्लेन पाहिजे प्लेनमध्ये पण भेटेल आणि अजून वेगळं क वर्क बनवून पाहिजे तरी तुम्ही डिझाईन सांगितलं तर ते आपण काम करून कारीगर आहे आपल्याकडे बनवून भेटेल. एक यो पण पॅटर्न आहे बघा, एकदम नवीन लेटेस्ट एकदम हटके पॅटर्न पाहिजे तर ही एकदम छान पॅटर्न आहे. हे बघा, आता आपण बघणार आहे फॅन्सीमध्ये एकदम बांधणी बॉर्डर आहे आणि एकदम लेटेस्ट चालणारे पॅटर्न आहे. आता नवरात्री वगैरेमध्ये हे पण खूप चालू आहे. पहिला कलर नवरात्रीचा व्हाईट कलर आहे, तर हे कॉम्बिनेशन खूपच चालू आहे. नेक्स्ट पॅटर्न फॅन्सीमध्ये एक हे आहे. हे बघा, असे पूर्ण एकदम धूपछाव कलर आहे, सॉफ्ट कपडा आहे आणि एकदम पूर्ण भरलेले पॅटर्न आहे. हे बघा, ह्याच्यात असे कलर वगैरे पण आहे. हे बघा, नेक्स्ट पॅटर्न आपण हे बघणार आहे. हे बघा, साटिन सिल्कमध्ये एकदम लेटेस्ट चालणारे पॅटर्न आहे. हे बघा, हे कलर वगैरे आहे याचे. हे बघा, एवढे कलर येईल, कपडा एकदम सॉफ्ट आहे. नेक्स्ट एक हे बंदेजमध्ये आहे. बघा, हे रोल प्रेस केलेले पॅटर्न आहे. हे बघा, ह्याला रोल प्रेस करायची गरज नाही आहे. याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे, सतरा अठरा कलर भेटेल. आपण व्हिडिओमध्ये एवढे दाखवले. आणि एक हे नवरात्राचा पहिला दिवसाचा व्हाईट कलर हे पण खूप चालू आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण क्वांटिटी बल्बमध्ये पॅटर्न तुम्हाला बघायला भेटेल. नेक्स्ट पॅटर्न आहे की बघा, महाराणी सिल्क. ह्याच्यामध्ये पण असे भरपूर कलर वगैरे आहेत. हे बघा, एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे. हे बघा, एकदम रिच पॅटर्न आहे, पूर्ण भरलेलं असं. नेक्स्ट एक ही आहे बनारसी लुकमध्ये. हे बघा, कॅटलॉग पॅटर्न, कलर वगैरे आहे ह्याच्यात पण. हे बघा, एकदम लेटेस्ट चालणारे पॅटर्न आहे. एक ही नारायणपेठ बॉर्डरमध्ये फॅन्सीमध्ये पण आलेले आहे, कमी रेटमध्ये चांगले पॅटर्न आहे, पाचशे सहाशेमध्ये एकदम कोणाला द्यायला वगैरे पण चांगलं पॅटर्न आहे.
Next pattern एक ही फॅन्सी लुकमध्ये आहे. ओनली बॉर्डर येणार आहे, साडी प्लेन आहे. हे बघा, हे बघा, कलर वगैरे पण ह्याच्यात खूपच भारी भारी कलर आले, लाईट डार्क पाहिजे तसे एकदम. एक ही आहे डायमंडमध्ये बघा, झिरो सिरोजकी डायमंड पूर्ण भरलेले पॅटर्न आहे. एकदम एकदम लेटेस्ट पॅटर्न आहे. हे बघा. नेक्स्ट आपण बघणार आहे प्रिंटेडमध्ये, जे सिंगल कलर पाहिजे ते पण भेटेल तुम्हाला. भरपूर असे ब बल्बमध्ये पॅटर्न तुम्हाला भेटून जाईल. नेक्स्ट पॅटर्न हे बघा, हे पण सिंगल कलरमध्ये अवेलेबल आहे. ब्रासोमध्ये बाराशेला जोडी, अकराशेला जोडी असे पॅटर्न भेटेल हे. नेक्स्ट पॅटर्न एक बंदेजमध्ये आहे, ही पण खूप ट्रेंडिंगमध्ये चालणार पॅटर्न आहे. हे बघा, कलर वगैरे भरपूर आहे. सिंगल कलर पाहिजे सिंगल कलर भेटेल. एक नेक्स्ट पॅटर्न ही बघा, ही पण छान आहे. ही सातशे रुपये जोडीमध्ये ऑफरमध्ये चालू आहे. पूर्ण डायमंड लेस आहे, पूर्ण साडी भरलेली आहे. एक ही पण सिंगल कलरमध्ये आहे. हे बघा. <coughs> नेक्स्ट पॅटर्न एक ही बघा, जॉर्जेट कपड्यामध्ये एकदम स्मूथ कपडा आहे आणि हे सहाशे रुपये जोडी ऑफरमध्ये चालू आहे. खूपच छान, खूप चालणारे पॅटर्न आहेत. नेक्स्ट एक अजून एक ब्रासोमध्ये आहे, अकराशे रुपये जोडीमध्ये आहे. एक ही सिल्कमध्ये पॅटर्न आहे, ही पण छान पॅटर्न आहे. सिंगल कलर पाहिजे सिंगल भेटेल, ह्याच्यात कलर वगैरे भेटेल. नेक्स्ट एक ही पॅटर्न आहे, हे पण सिंगल कलरमध्ये पाहिजे तेवढे पीस भेटेल तुम्हाला. एक बंदेजमध्ये फुल चालणारे पॅटर्न, एकदम लेटेस्टमध्ये आता सध्या फुल ट्रेंडिंगमध्ये पॅटर्न आहे. ह्याच्यात सात आठ कलर आहे. जो कलर पाहिजे तो कलर तुम्हाला सिंगल कलरमध्ये बनवून पण भेटेल. अवेलेबल असेल तर अवेलेबल भेटेल तुम्हाला, नाहीतर ऑर्डर करून भेटेल. नेक्स्ट अजून एक ही पॅटर्न आहे, हे पण छान पॅटर्न आहे. हे बघा, एक ही ब्रासोमध्ये आहे, थोडे भारीमध्ये पाहिजे भारीमध्ये आठशे साडेआठशे, हे पण सिंगल कलरमध्ये पाहिजे तसे भेटेल तुम्हाला. नेक्स्ट आपण हे बघणार काठपदरमध्ये डोला सिल्कमध्ये, एकदम छान पॅटर्न आहे, पूर्ण भरलेलं आहे. हे बघा, याच्यात कलर वगैरे पण भरपूर आहे, एकदम छान छान लाईट डार्क सर्व कलर भेटेल तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे. आपण जे लेटेस्ट जे चालणार आहे ती आपण व्हिडिओमध्ये दाखवतो, बाकी तुम्हाला पाहिजे तसे डिझाईन भेटेल. एक ही पण पॅटर्न आहे बघा, असे हेवी ब्लाऊज आहे भरलेलं. हे बघा, एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. हे पण ऑफरमध्ये चालू आहे, चौदाशे रुपये जोडी ऑफरमध्ये आहे. हे बघा, याच्यात पण कलर वगैरे आहे असे वेगळे वेगळे, पाहिजे तेवढे कलर डिझाईन भेटेल तुम्हाला. नेक्स्ट पॅटर्न एक ही आहे धर्मावरम टिश्यू पॅटर्न, जे दहा बारा हजार साड्या असतात त्याची कॉपी केलेलं पॅटर्न आहे, कमी रेटमध्ये छान पॅटर्न आहे.
ह्याच्यात कलर वगैरे आहे. हे बघा, हे सव्वीसशे जोडी ऑफरमध्ये भेटेल तुम्हाला. कलर डिझाईन भरपूर भेटेल तुम्हाला. नेक्स्ट पॅटर्न एक ही आहे पैठणीमध्ये मुनिया, मुनियाचे बुट्टे आहे याच्यामध्ये पूर्ण भरलेले. हे बघा, हे याचा पदर वगैरे आहे, पूर्ण जरीचं काम एकदम प्युअरचं. याच्यात कलर आहे असे सात आठ कलर भेटेल, एकदम छान छान कलर आहे. जे प्युअरचे लुकमध्ये असतं ना, प्युअर सिल्कमध्ये तसे कलर आहे याच्यामध्ये. नेक्स्ट एक यो पॅटर्न आहे. हे बघा, पैठणीचाच प्रकार आहे. असं ब्लाऊज पण असं पदरासारखं येईल आणि ह्याच्यात पण कलर वगैरे स्टॉक अजून येणार आहे. ह्याच्यामध्ये पण भरपूर स्टॉक येणार आहे. हे बघा, एक ही नारायणपेठमध्ये, ही कमी रेटमध्ये नारायणपेठ आलेली आहे, मस्त चालते ही पण. हे बघा, कलर वगैरे भरपूर आहे ह्याच्यामध्ये पण. ही तेराशे जोडी ऑफरमध्ये आहे. हे पण खूप देण्या घेण्यासाठी खूप चालत आहे. हे सर्व दहावारचे पॅटर्न आहे आणि असे ब्लाऊज भरलेले आहे सगळ्यामध्ये, आपण काम करून कारीगर करून घेतलेलं आहे. याच्यात भरपूर असे कलर आहे, डिझाईन आहे. असेच असंख्य व्हेरायटी पाहण्यासाठी Dwarkadas Shamkumar वेस्टमध्ये व्हिजिट करा. धन्यवाद.